आपण पाहत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी एकशे पंधरावे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ तीनशे सत्तरहून अधिक वारकऱ्यांनी घेतला असून ते दापोडी गावठात महादेववाडी येथे भक्तिभावाने संपन्न झाले या सेवाभावी परंपरा सेवाभावाची परंपरा गुढे तालुका भडगाव येथील रहिवासी व वा व्यवसायानिमित्ताने पुण्यात स्थानिक झालेले डॉ किरण जोशी व त्यांच्या जोशी परिवाराने गेली बारा वर्ष अखंडपणे सुरू ठेवली आहे केवळ गुरुसेवेची भावना आणि वारकऱ्यांच्या कल्याणाचा संकल्प मनात ठेवून दरवर्षी या पवित्र सेवेस निस्वार्थपणे वाहून घेतली आहे ही सेवा म्हणजे आमच्यासाठी एक सामाजिक आणि आध्यात्मिक जबाबदारी असल्याचं मत जोशी कुटुंबियांनी बोलताना सांगितलंय यावेळी डॉक्टर दीपक गाजरे डॉक्टर संदीप पाटील डॉक्टर शशिकांत व्यवहारे डॉक्टर योगेश पाटील सौ नेहा जोशी सौ प्रगती पाटील सौ रोहिणी जोशी सौ प्राजक्ता पाटील श्री मिलिंद जोशी श्री सुहासभाऊ काटे श्री दत्तात्रेय आप्पा काटे श्री सचिन काटे श्री विक्रम पावरा तसेच नवचैतन्य तरुण मंडळ आणि समस्त जयबाबाजी भक्त परिवार दापोडी यांनी केले होते शिबिरात सहभागी झालेल्या सर्व वारकऱ्यांसाठी नवचैतन्य तरुण मंडळ दापोडीच्या वतीने भोजनाची व्यवस्था करण्यात आली सतीश पाटील भडगाव तालुका प्रतिनिधी महादेव आळी त्या महादेव आळी आणि त्या महादेव महादेवाळीमध्ये उत्कृष्ट असं चांगल्या प्रकारचं जेवण आणि नंतर वारकऱ्यांची याची सेवा करण्याची हे सगळे डॉक्टर टीम त्यांचे शनीश्वर बाईजिंकी सोहळ्यातर्फे अभिनंदन करतो त्यांना पहिलं दुःख असतं दुःखा करता दुखुमागलीच्या प्रमाणे डॉक्टर असतात आणि ते चांगल्या प्रकारे वारकऱ्यांची सेवा करतात त्यांना वारकऱ्याच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो आणि यापुढे अशीच वारकऱ्यांची चांगल्या प्रकारे सेवा घडो तसेच त्यांना उदंड आयुष्य मिळो आणि वारकऱ्यांची यापुढे अशी चांगल्या प्रकारे सेवा घडत राहू रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव मिस अन अपडेट